Anjali किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त अशी ढोबळी मिरची. तर इथं मी एक पाव किलो ढोबळी मिरची मस्त अशी बारीक चिरून, बिया काढून मस्त बारीक चिरून घेतली. बघू शकता तुम्ही, आधी धुतली नंतर चिरून घेतलेली आहे हिला. अशी आपण मस्त कट करून घेतली तिला ह्या पद्धतीने. इथं एक टमॅटो घेतलेला आहे आपण बारीक चिरून, फोडणीसाठी लसूण घेतला आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आपण. आपल्याला लागणार इथं शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळद, थोडंसं अर्धा चमचा आपण इथं जिरं घेतले, चवीनुसार मीठ घेतले, थोडासा हिंग आणि इथं आपण एकदम थोडासा असा इथं गरम मसाला पण घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण इथं तेल टाकून घेऊया. इथं आता लसूण टाकतोय आपण, थोडासा जिरं, थोडासा हिंग टाकलाय मी. त्यानंतर आपण कट केलेला कांदा बारीक, त्याला मस्त आपण आता परतून देणार आहे. कांदा थोडा परतत आला की आपण लगेच यात टोमॅटो टाकणार आहे. आता लसूण आणि कांदा आपला छान परतून झाला आहे, बघा मस्त लाल परतला आहे. आता ह्यात आपण लगेच टाकतोय बारीक चिरलेला टोमॅटो. आता कांदा टोमॅटो आपला छान परतत आलाय, त्यात टाकतोय आपण थोडीशी हळद. हळद आणि कांदा आपला चांगला परतलाय, त्यात टाकू आपण आधी ढोबळी मिरची. आता पूर्णपणे आपण ही ढोबळी मिरची, कांदा, टोमॅटो, हळद ह्या तीन गोष्टीवर छान परतून घेणार आहे. अगदी थोडंसं ह्याच्यात आपण मीठ टाकूया पहिल्यांदा.
आता गॅस बारीक करून आपण ह्याच्यावर एक 5 मिनटं झाकण टाकू, म्हणजे आपली ढोबळी मिरची मस्त हळद आणि मिठावर चांगली परतून निघेल. झाले तर आपण झाकण काढू भाजीवरचं. आता ढोबळी मिरची छान आपली तेलावर मऊसूत परतून निघाली. आता ह्यात आपण सगळे मसाले ॲड करणार आहे. लाल तिखट, थोडासा आपला गोडा मसाला टाकते, 1 चमचा धना पावडर टाकते, पटकन होणारी भाजी ही. अशा पद्धतीने मस्त आपण तिला फक्त तेलावरच बनवणार आहे आज. पहिलं थोडं मीठ टाकलं होतं, आता परत आपण थोडंसं मीठ टाकतोय. खरं तर ही भाजी जास्त करून कोणाला आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर भाजी केली तर सगळेजण आवडीने खाऊ शकतात. आता यात टाकते अगदी थोडासा शेंगदाण्याचा कूट. आता ह्यावर टाकतोय आपण थोडीशी कोथिंबीर. गॅस कमी करून घेऊया. भाजीचा कलर पण खूप सुंदर दिसतो बघा. भाजी आपली झालेली. 1-2 मिनिटं आपण ह्याच्यावर आता झाकण टाकूया. आपण झाकण काढूया. बघा आपली भाजी झटपट तयार झाली. डब्यासाठी आपण अशी भाजी करू शकतो, छान लागते. यात पाण्याचा एकही टिपका मी टाकलेला नाही आहे. आता गॅस बंद करूया. मस्त अशी वाढायला घेते आता हिला. तर अशा पद्धतीने आपण ही ढोबळीची भाजी तयार केलेली आहे. फक्त तेलावरच ही भाजी तयार केली. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन उठा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.